खूप वर्षांपासून मला जी झाडे हवी होती ती मला आता भेटलेली आहेत. आता ही झाडे कोणती आहेत ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर पहिलं झाड आहे ते म्हणजे प्राजक्ताचे. आता ह्या झाडाला हिंदीमध्ये हरिशृंगार किंवा पारिजात असंही म्हटलं जातं. हे झाड समुद्रमंथनातून जी रत्न भेटलेली त्यापैकी एक हे झाड आहे. ह्या झाडाचं विशेष वैशिष्ट्य सांगायचं झालं, या झाडाला खूप सुंदर सुगंध असतो आणि याची फुलं ही रात्री उमलतात आणि सकाळी त्यांचा गालिचा खाली पडलेला असतो. त्याचप्रमाणे ही जी खाली पडलेली फुलं असतात, एकमेव अशी फुलं आहेत जी खाली पडलेली असतील किंवा जमिनीवर पडलेली असतील तरीही आपण ही देवाला वाहू शकतो. मांजराला गाढ झोप लागलेली आहे. मगाशी इकडे तिकडे पाहत होतं, कदाचित तो तिला वाटलं असेल की काय चाललंय नक्की, माझी फोटोशूट सुरू आहे का काय, पण तिचा फोटोशूट नाही तर झाडांचा व्हिडिओ काढायचा चाललाय आणि स्वाभाविक ती तिथे बसली आहे म्हणून तिचंही व्हिडिओ आपण काढतोय. खूप शांत बसले तर तिला आपण काय डिस्टर्ब करणार नाही आहे. तर आपण दुसरं झाड पाहूयात. हे दुसरं झाड आहे कशाचं आहे, तर हे झाड आहे रायावळ्याचं. आता हे जे झाड आहे हे फार दुर्मिळ आहे असं मी म्हणेन, कारण की मला हे दिसत नाही आहे. बऱ्याच वेळी मी शोधलं झाड तर मला हे भेटलं नाही. तर असं हे दुर्मिळ रायावळ्याचं झाड, फार सुंदर अशी याला आवळी लागत असतात आणि हे भारतीय, मूलतः हे भारतीय असं झाड आहे. त्यामुळे हे जरूर तुम्ही तुमच्या परिसरामध्ये, परसबागेमध्ये ह्या झाडाला जागा द्या आणि याची फळं तुम्ही खावा. आता त्याच्यानंतर हे जे बारामासी असलेलं सायलीचा जो वेल आहे, याची पानं बेलासारखी असतात. याची पाने हिरवं कंच दिसतात तुम्हाला आणि फुलेही पांढरी शुभ्र असतात. रात्री याचा सुगंध एक वेगळ्याच लेवलवरती गेलेला असतो. फुलं सुकून गेल्यानंतर याला गोल अशी छोटीशी फळंही लागत असतात आणि ही फळं पक्ष्यांना खूप आवडतात. त्याच्यामुळे तुम्ही इथे तुमच्या बागेमध्ये किंवा परसबागेमध्ये ह्या झाड वेलाला जागा दिली तर तुम्हाला पक्षी आणि मधमाशाही बघायला मिळतील. आता त्याच्यानंतर हे जे तिसरं झाड आहे ते झाड आहे कापुरी तुळस किंवा कपूर तुळस असं आपण म्हणू शकतो. खरं तर हे कपूर तुळस म्हणून मी झाड आणलेलं तर आहे, मात्र याचं जरा स्पायसी असं मला फ्लेवर लागत आहे, टेस्ट लागत आहे. स्पायसी फ्लेवर आहे, टेस्ट त्याची जरा मसालेदार आहे, तिखट आहे.
माझ्याकडे अजून एक कापुरी तुळस आहे, तीही जरा वेगळी लागते आणि ती कापुरी वाटते आणि ही तिखट आहे. तर बघूयात वाढल्यानंतर अजून. आणि ह्याच्यानंतर हा आहे हातगा. हे चौथं झाड आहे आणि हादग्याचं झाडही बऱ्याच ठिकाणी मी शोधलं, मला मिळत नव्हतं. सो ऑब्व्हियसली मला हे भेटलं आणि मी घेऊन आलो. याच्या शेंगा, कवळ्या शेंगा असतात, त्याची भाजी केली जाते. गावाकडे तुम्हाला हे पाहायला मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी आता हे दुर्मिळ झालेलं असं झाड आहे. तर हादग्याची फुलांची भाजी केली जाते, शेंग्यांची भाजी केली जाते आणि खूप आयुर्वेदिक औषधी गुणधर्माने असलेली ही सगळी झाडं आहेत. आता याच्यानंतर हे जे तुती दिसत आहेत, माझ्या मनगटापेक्षाही जास्त जाड असं झालेलं हे झाड आहे आणि त्याला ही तुती आलेली आहेत. मी बऱ्याच वेळा आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि सावलीत आलेली तुती आहेत, वरती लागलेली तर खूपच लांब अशी तुती आलेली आहेत, काळे काळे. अजून हादग्याबद्दल जरा तुम्हाला मी माहिती सांगेल. ते हदग्याचं जे झाड आहे ते फार आता मला दुर्मिळ त्याची झाडं दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी याची शेतीही केली जाते. बियाही त्याच्या एका शेंगाला 25 एक शेंगा बिया तुम्हाला दिसतील. आणि हे झाड तुम्ही तुमच्या परसबागेत एक तरी झाड लावा. शेवग्याचं झाड जरा मोठं होतं, मात्र याचं खोड जरा लहान असतं, तर तुम्ही ह्याला तुमच्या बागेमध्ये जागा देऊ शकता आणि भरपूर अशा शेंगा आणि फुलं खाऊ शकता.